बोला. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण मराठी भाषेचा एक उपक्रम बघणार आहोत आणि असे वेगवेगळे उपक्रम घेतल्यामुळं काय होते, आपली शब्दसंपत्तीत वाढ होते, शब्दसंपत्ती वाढते आणि आपल्या बुद्धीला चालना मिळते. आपण विचार करायला लागतो आणि विचार केल्यानंतर आपल्याला काय होते, आपली बुद्धी आणखीन कार्यप्रवण होते, म्हणजे जास्त विचार करायला लागते. मग म्हणून त्यासाठी असे अनेक वेगवेगळे उपक्रम आपल्याला घ्यावे लागतात. अशाच एका उपक्रमापैकी एक उपक्रम आहे भाषिक उपक्रम म्हणू आपण त्याला. काय म्हणायचं?
भाषिक उपक्रम.
हा, भाषिक उपक्रम. जसं गणिती असते तसा हा मराठी भाषेचा भाषिक उपक्रम आहे बघा. आणि हा उपक्रम असा आहे की काय करायचंय, स्त असणारे शब्द, स्त असणारे असणारे शब्द काय करायचे, लिहायचे आहे. स्त असणारे शब्द लिहा. आता बघा, खूप छान असा हा उपक्रम आहे, स्त असणारे शब्द. आपण सुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालं पाहिजे. पण स्त असणारे शब्द पण कसे असले पाहिजेत, अर्थपूर्ण असले पाहिजे. मगाशी राधिकानं दाखवलं, काहीच्या काही लिहायचं नाही, कुठलेही कसलेही शब्द ज्याला काहीच अर्थ नाही असे शब्द लिहायचे नाही. मग हा स्त मधात आला तरी चालेल, पण तो शब्द कसा असला पाहिजे मग सांगा, अर्थपूर्ण असला पाहिजे. हा सांग श्रीकांत.
मस्त.
हा मस्त, बरं ठीक आहे.
मस्त.
हा श्रीकांतनं सांगितला. बरं मी नंबरिंग करत नाही, फक्त लिहिते असं. हा मस्त. टीचर टीचर नाही, जागेवर बसायचं, मग मी घेणार नाही, उपक्रमच घेणार नाही, येणारच नाही. हा व्यस्त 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 म्हणजे खूप बिझी असलेलं जीवन, त्याला म्हणायचं व्यस्त.
व्यस्त.
हा
शिस्त.
शिस्त शिस्त.
बंदिस्त.
बंदिस्त. बघा सगळे कसे आहेत रे, अर्थपूर्ण. बंदिस्त. हा
जास्त.
जास्त. हा जास्त. हा सांग तुषार.
दिसत. दिसत.
हा काय म्हणते रे?
दिसत. दिसत.
दिसत.
दिसत.
दिसत नसते. हा, दुरुस्त.
दुरुस्त.
अर्थपूर्ण असला पाहिजे आपला शब्द. दुरुस्त. हा, आरती सांग.
निस्त. निस्त.
नाही, अर्थपूर्ण नाही. हा, पुस्तक.
पुस्तक.
बघा, पुस्तक अर्थपूर्ण असला पाहिजे, वापरात असला पाहिजे. हा, पुस्तक. हा, सांग.
फस्त.
फस्त. फस्त म्हणजे संपवणे. फस्त. हा.
स्वस्त.
स्वस्त. स्वस्त. टीचर टीचर नाही करायचं. हा, वैष्णव.
भागवत.
भागवत मध्ये स आणि त कुठं आला? आपण काय करत आहोत? अर्धा स त ला असलेले जोड अक्षर, जोडाक्षर युक्त शब्द आपण लिहितात. हा,
शिस्त.
झाले. हा,
सूर्यास्त.
सूर्यास्त. बरोबर आहे, सूर्यास्त. हा हा, सांगा मग.
खिस्त. खिस्त.
खिस्त नाही. हा,
विस्त. विस्त.
खिस्त.
विस्त. फक्त. हस्त.
फस्त झालं की फस्त. हा, श्रीकांत.
अस्त.
अस्त. अस्त म्हणजे शेवट झाला त्याचा, अस्त. हा, राजवीर सांग.
हस्त. शिस्तप्रिय.
शिस्तप्रिय. बरं, जाऊ द्या, जोड शब्द आहे मोठा. शिस्तप्रिय. हा, ठीक आहे. पुढं. हा, जास्त.
जास्त.
मला वाटतं झालं इथं.
दुरुस्त.
झालंय. झालेले नाही सांगायचे.
निस्त. निस्त.
नाही.
दोस्त.
दोस्त. अर्थपूर्ण सांगत चला. आणि तुमचे सगळ्यांचे झाले की मग मी सांगणार आहे. दोस्त. हा,
परास्त. परास्त.
परास्त. परास्त म्हणजे हरलेला. परास्त. हा, सांगा आरती.
वस्ती. वस्ती.
वस्ती. बरोबर आहे, वस्ती. आता ह्यालाच लागून आला दोस्ती.
वस्ती. दोस्ती.
हा, आता पुस्तकासारखा आणखीन एक शब्द काय? मस्तक. मस्तक. मस्त आहे तर मस्ती.
किती झाली?
हा.
जास्त.
झालंय. हे बघ, रिपीट, नो रिपीट. हा.
रस्ता.
रस्ता, बरोबर आहे. रस्ता. हा, रस्ता. हा, पुढे बघा. हा.
पोस्ट.
नाही. हा, सांग ना.
पाठ्यपुस्तक.
पाठी पुस्तक नाही सांगायचं. पुस्तक झालंय.
सुस्त.
झालंय. हा, आता तुमचे शब्द संपले. टीचर टीचर करू नका. आता माझ्याकडचे सुरू. हा, सांग.
कुस्ती.
कुस्ती, बर, छान. असा नवीन शब्द पाहिजे. सांगितलेले शब्द पुन्हा पुन्हा सांगू नका. कुस्ती. भारती.
स्वस्त.
झाले.
सुस्ती.
सुस्ती. सुस्ती. हा.
खस्ता.
नाही. हा.
जास्ती.
जास्त झालंय. जास्ती हा बोली भाषेतला शब्द. बरोबर झाला. आता आता बघा, तुमचे शब्द संपले. आता माझ्याकडचे. हा, दस्तक. काय?
दस्तक.
दस्तक. स्तुत्य. बघा, तुम्ही हा शब्द ऐकला असेल. स्तुत्य. वस्त्रा. वस्त्रा कुणाकडे असते रे? वारकाकडं. वस्त्रा. हा, त्याच्यानंतर वस्तू. काय शब्द लिहिला आपण?
वस्तू.
वस्तू. वास्तव. अर्थपूर्ण शब्द. वास्तव. स्तवन. स्तवन. ग्रस्त. बघा, मोठे मोठे शब्द बघा आता. वरद हस्त. काय? वरद हस्त. ईशस्तवन. ईशस्तवन. बघा, नतमस्तक. नत मस्तक. बघा, असे मोठे शब्द सुद्धा आपल्याला सांगता आले पाहिजे. स्वस्ती. स्वस्ती. मस्तिष्क. काय? मस्तिष्क कशाला म्हणतात? मेंदूला.
नास्तिक, आस्तिक. आस्तिक कुणाला म्हणतात? ज्याची देवावर श्रद्धा आहे त्याला. नास्तिक म्हणजे जो देवाला मानत नाही तो नास्तिक. भारदस्त. बघा इकडं, भारदस्त. त्यानंतरचा शब्द आहे हस्ती. हस्ती, हस्ती म्हणजे हत्ती. हस्तीदंत, हत्तीचे दात, हस्तीदंत. स्तंभ, काय? स्तंभ. विस्तार, विस्तार. स्तर. गुलदस्त, गुलदस्त. स्तरित, स्तरित, स्तरित. स्तोम, स्तोम. स्तुती, स्तुती, स्तुती. विस्तव आणि वास्तव. विस्तव, वास्तव आणि स्तोत्र. बघा, स्तोत्र. हा, लक्ष द्या इकडे. किती झाले स्त असणारे शब्द? चला मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48. किती? 48 शब्द आपण इथं या ठिकाणी स्त असणारे आणि अर्थपूर्ण शब्द लिहिलेले. आणि जर दोन शब्द लिहिलं तर किती झाले? 50.
50.
आता ह्याच्यामध्ये एक शब्द आहे विश्वस्त. विश्वस्त.
49.
49 झाले. सांगा अजून एखादं. हा,
टेस्ट.
टेस्ट इंग्लिश शब्द आहे तो, टेस्ट नाही. स्त. सांगा एखादा शब्द सांगा आणखी. हा,
चिस्त. चिस्त. मस्त. मस्त.
हस्त. हस्त झालंय ना, कुठं झालंय बघा बरं. हस्ती आहे ते. बरं जाऊ दे, हस्ती वेगळं आणि हस्त वेगळं. बरं, हा किती झाले?
40.
हा, 50 शब्द झाले बघा.
50.
मग आज आपण 50 शब्दासाठी किती विचार केला हे की ना? तुम्ही हे सगळे इथपर्यंत शब्द विचार करून करून सांगितले आणि मी सांगितलेले काही शब्द कसे आहेत ते नवीन आहेत तुमच्यासाठी, पण आता तुम्ही वाचल्यावर नवीन राहिले का? नाही. मग अशा उपक्रमामुळं आपली शब्दसंपत्तीत वाढ होते, शब्दसंपत्ती वाढते. आवडला उपक्रम? छान, टाळ्या वाजवा. Thank you.